करोडो रुपयांचा कचरा रस्त्यावर, स्वच्छ भारत अभियान धुळासम. कचऱ्याचा डोंगर, नागरिकांचे जीवन धोक्यात. स्वच्छ भारत अभियान अपयशी, नागरिकांचा संताप. मारेगाव नगरपंचायतचा करोडो रुपयांचा कचरा शहराच्या बाहेर असलेल्या स्मशानभूमीजवळ मार्डी रोडवरील उघड्यावर फेकला जात असल्याने स्वच्छ भारत अभियान फसल्याचं चित्र उभं राहिलं आहे. यामुळे परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून मानव, पाळीव प्राणी आणि जंगली प्राणी यांचे जीवन धोक्यात आले आहे. मारेगाव काँग्रेस तालुका कमिटीचे अध्यक्ष मारुती गहूकार यांनी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधले असून प्रशासनाला कचऱ्याचे त्वरित निवारण करण्याचा इशारा दिला आहे. गहूकार यांनी सांगितले की मार्डीकडे जाणाऱ्या रस्त्यावर उघड्यावर फेकला जाणारा हा कचरा नागरिकांच्या आरोग्यासाठी मोठा धोका निर्माण करीत आहे. पावसाळ्याच्या दिवसात या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरत असून परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता आहे. याबाबत बोलताना गहूकार म्हणाले, नगरपालिका करोडो रुपये खर्च करूनही कचऱ्याचे योग्य निस्तार करण्यात अपयशी ठरली आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या नावाखाली नागरिकांचे जीवन धोक्यात घातले जात आहे. जर प्रशासनाने लवकरच या समस्येचे निराकरण केले नाही तर आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यास बाध्य होऊ. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.